Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, याच्या अगोदर मी धोतीचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केलेला आहे, तर तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे. तर तीन वर्षाच्या मुलासाठी धोती कशी स्टिच करायची हे मेजरमेंट्स इथे या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तर नक्की संपूर्ण व्हिडिओ बघा. ही संपूर्ण उंची आहे, संपूर्ण उंची आहे वीस इंच, त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा एकवीस इंच असं घेतलेलं आहे. आणि ही जी रुंदी आहे ती जेवढी उंची घेतलेली आहे तिथं आता उंची घेतलेली आहे वीस इंच, तर इथे एक मार्क केलेला आहे आणि परत इथून पुढे इथे वीस इंच, त्याच्यातून पाच मायनस करायचं आहे, एक दोन तीन चार पाच, तर पंधरा इंच, पस्तीस इंच पूर्ण अशी रुंदी आहे. तर आता आपल्याला इथून जेवढं सीट घेर आहे त्याचा तिसरा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तीन इंच ॲड करायचा आहे. तर सीटचा चौथा भाग पाच इंच आहे, त्याच्यामध्ये तीन इंच ॲड करायचा आहे, आठ इंच. तर इथं मार्क करून घ्यायचंय. इथं आपण आठ इंचावरती मार्क केलेला आहे. तर आता इथून आपल्याला बरोबर असं फोल्ड करून घ्यायचंय. आता इथून आपल्याला सीटचा जे तिसरा भाग घ्यायचा आहे इथपर्यंत आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन इंच ॲड करायचं आहे. तर आता इथून आपण फोल्ड केलेला आहे आणि आता इथून आपल्याला जेवढं सीट घेर जे आहे, सॉरी सीट घेर म्हणते, सीटचा जे तिसरा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तीन इंच ॲड करायचा आहे. तर सीटचा तिसरा भाग साडेसहा येतोय आणि त्याच्यामध्ये तीन इंच ॲड, साडेसहा, साडेसात, साडेआठ, साडेनऊ, तर साडेनऊ वरती ॲड करायचं, मार्क करायचे.
मनीषा मनीष
असे इथे मी लाईन ओढून घेतलेली आहे
Creative Manisha क्लिक करा आणि फुल व्हिडिओ पण तुम्हाला मिळणार आहे.
आणि इथे तीन इंचावरती मार्क करून घेते.
आणि तुम्हाला
परत पुढे आणखी
तुम्हाला फुल व्हिडिओ पण ह्या ह्या मनीषा Creative Manisha म्हणून मिळणार पण आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब.
अशीच लाईन ड्रॉ करून घेते, जसे आपण इकडे लाईन ड्रॉ केलेली होती. आणि ह्या दोन्ही लाईन ज्या आहेत त्या जोडून घेते.
क्रिएटिव्ह
आणि याच्या मध्यभागी आपल्याला मार्क करायचं आहे
मध्य प्रदेश उत्तर. ऐका, Creative Manisha ह्या सिरियल सिरियल वर क्लिक करा, लाईक शेअर सबस्क्राईब.
आणि इथून आपल्याला असं सर्कल घ्यायचं आहे काढून
चला लाईक लाईक करायला केलं का नाही, लवकर करा.
आणि हा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
हा का कट करून घ्या ना मग.
त्याचबरोबर आता इकडचे ह्या कॉर्नरमधून आपल्याला साडेतीन इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे आणि इथून आपल्याला परत असं सर्कलमध्ये थोडंसं मार्क करून घ्यायचं आहे
हो, सर्कलमध्ये मार्क करून घ्यायचंय आपल्याला. आणि बाय
आणि हा पण भाग कट करून घ्यायचा आहे आणि हा पण भाग कट करून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, आता आपण हा पण भाग आणि तिकडचा पण भाग कट करून घेतलेला आहे. आता परत एकदा हा आपल्याला भाग मोजून घ्यायचा आहे. तर दहा इंच भरत आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, इकडची जी बाजू आहे ह्या बाजूची दहा इंच होईल असं आपल्याला चुन्नट पाडून घ्यायचं आहे. अशा गुड्या पाडायच्या आहेत व्यवस्थित आणि ह्याच्याबरोबर अगदी दहा इंच असे आपल्याला हे गुढी पाहिजे तयार करून. हा वरचा एक पदर आणि ह्या खालचा एक पदर, दोन्हीचे पण आपल्याला सेम असंच गुड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर फ्रेंड्स, इथं काय होतं, मशीनवरती आपण डायरेक्ट जेव्हा चुन्या पाडायला जातो तेव्हा थोडीशी गडबड होते, एकतर कमी होतं किंवा जास्त होतं, त्याच्यामुळं असं पिनअप करून घ्यायचं व्यवस्थित आणि मेजरमेंट घेत घेत घ्यायचं करायचं, म्हणजे आपल्याला परत प्रॉब्लेम नाही येणार. तर इथं बघू शकताय तुम्ही, इथं बरोबर मला दहा इंचाचं पाहिजे होतं, तर बरोबर दहा इंचाचं झालेलं आहे. तर दोन्ही पण भाग मी तयार करून घेतलेले आहेत. तर बरोबर असं हे दहा दहा इंचाचं आपण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे आपल्याला दोन्ही पण पदराला आपण हे इकडच्या साईडनं गुड्या देऊन घेतलेल्या आहेत, प्लीट्स पाडून घेतलेले आहेत. तर फ्रेंड्स, आधी आपण सरळ भाग ठेवलेले होते, आता तेच असं आपण उलटे करून घेतलेले आहेत. तर आता इथे एक महत्त्वाचा भाग असा की आता हा जो भाग आहे तो आपल्याला इथे ठेवून घ्यायचा आहे, ह्याच्या अगदी मध्यभागी ठेवून घ्यायचा आहे असा.
आणि हा जो भाग आहे मध्यभागी इथे ठेवून हा भाग असा ह्याच्यावरती ठेवायचा आहे. बघू शकताय आपण ह्या आसनाच्या मध्यभागी हा भाग ठेवलेला होता, तर इथून असा आपल्याला पकडून पूर्ण इथंपर्यंत व्यवस्थित स्टिच करून घ्यायचं आहे. दुसरा भाग पण असंच करून घ्यायचा आहे. दुसरा भाग इथं ठेवलेला आहे, परत एकदा ह्याच्यावरती दाखवते. हे बघा, हा भाग आपल्याला इथे असं मध्यभागी ठेवायचा आहे असा, आणि हा जो भाग आहे इकडचा असा उचलायचा अलगद आणि ह्याच्यावरती असं ठेवून ह्या इथे इथपर्यंत हा भाग असा व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. तर फ्रेंड्स, इथे असं स्टिच केल्यानंतर हे असं तयार झालेलं आहे बघा. आता आपल्याला ह्याला उलटं ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर मधला जो भाग असतो जिथे आप घेरा तयार होतो तो भाग आपल्याला कसा जोडायचा आहे ते सांगते आता. तर हे असं उलटवून घेतल्यानंतर असं दिसतंय काहीसं. तर आता आपल्याला इथे काय करायचं आहे, हा जो भाग आहे तो भाग हा इकडचा बघा, ह्याचा हा जो भाग आहे हा ह्याला जॉईंट करायचा आहे असा असा संपूर्ण हा असं, हे मधला भाग इथं येईल असं, आणि हा असा संपूर्ण भाग इथंपर्यंत जोडून घ्यायचा आहे. मी परत एकदा पिनअप करून सांगते, म्हणजे थोडंसं तुम्हाला बघायला समजून घ्यायला सोपं जाईल. बघू शकताय फ्रेंड्स, इथे ह्या बाजूचा ह्या पदराचा हा भाग घेतलेला आहे, आसनाचा हा भाग, आणि इकडचा असं ह्याला आपल्याला असं जॉईंट करायचं आहे.
झालं का?
थांब थोडंसं एक मिनिट.
मी बघतो तोपर्यंत.
हा सुद्धा भाग एकदम असं बरोबर मध्ये जॉईंट करून घ्यायचा आहे.
असं पिनअप करून घेतलं की शिलाई मारताना आपल्याला कन्फ्युजन होत नाही, त्याच्यामुळं पिनअप नक्की करून घ्या. जर सवय असेल, कॉन्फिडन्स असेल तर नाही केलं तरी चालेल. मला तर कन्फ्युजन होतं खूप, म्हणून मग हे पिनअप सोपं पडतं. तर बघू शकताय असा हा घेरा तयार होतो. तर आता आपल्याला हे आधी असं हे एक ते दोन वेळा तुमच्या इच्छेने तुम्ही शिलाई मारू शकता. फ्रेंड्स बघू शकताय इथं हे मधला जो घेरा असतो त तो तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हे जे पुढचा पदर आहे ह्या पदराचा आपल्याला काष्टा तयार करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी ही जी क किनार आहे ह्या किनारा किनारीच्या मापाचेच मी निऱ्या पाडून घेणार आहे. पूर्ण ह्या काटापासून ते संपूर्ण इथंपर्यंत आपल्याला काष्टा तयार करून घ्यायचा आहे. अगदी तसंच मागच्या बाजूचं पण तसंच करायचं आहे. बघा फ्रेंड, इथे छान अशी काष्टा तयार झालेला आहे. अगदी व्यवस्थित हे जे वरचं प्लेट आहे एवढीच साईजचे जर मागचे आपण प्लेट्स तयार केले तर एकदम छान फिनिशिंग येते. अशाच पद्धतीनं मी मागची पण बाजू तयार करून घेतलेली आहे. तर आता आधी आपल्याला याला इथे स्टिच करून घ्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जेवढं आहे हे संपूर्ण हा जो घेर आहे तेवढ्या मापाची एक आपल्याला पट्टी तयार करायची आहे, साडेतीन इंचाची, किंवा आपली इलॅस्टिक जेवढं आहे तेवढ्या त्याच्यापेक्षा दुप्पट रुंदीला ते पट्टी कट करून घ्यायची आहे. आणि ही जी पट्टी आहे ती पण अशी स्टिच करून घेणार आहे, ह्याला लावून घ्यायची आहे आपल्याला. तर बघू शकताय फ्रेंड्स, इथे अशी वरती पट्टी लावून घेतलेली आहे आणि इथं थोडंसं जागा सोडलेली आहे. इथून आता आपल्याला इलॅस्टिक घालायचं आहे. तर जेवढी कंबर आहे तेवढं त्याच्यापेक्षा पाच ते सहा इंच इलॅस्टिक घालायचं आहे, कमी पाच ते सहा इंच कमी असं इलॅस्टिक घालायचं आहे. आता इथं संपूर्ण कंबर वीस आहे तर त्याच्यातून मी सहा मायनस करणार, जेवढं येईल तेवढं इलॅस्टिक घालणार आणि मग नंतर इथून हे पॅक करून घेणार. तर झालं आहे आपलं छानपैकी असं हे सोवळं तयार. तर फ्रेंड्स बघू शकता इथे धोती रेडी झालेली आहे आणि त्याच्यासोबत उपरणं पण दिलेलं आहे. तर उंचीनुसार तुम्ही उपरणं करू शकता तयार. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी त्यासाठी खूप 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 thank you. Shri Swami Samarth.